मित्रांनो, कधी विचार केला आहे का की एखाद्या समाजाचा लढा हा फक्त रिझर्वेशनसाठी नसतो, तर त्याच्या भविष्यासाठी, अस्तित्वासाठी आणि न्यायासाठी असतो? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र mr.creatorrrrr. आज आपण बोलणार आहोत आपल्या मुंबईमध्ये सुरू असलेल्या मराठा समाजाच्या उपोषणाबद्दल आणि त्यामागच्या खरी गोष्टीबद्दल. आज जिथे पाहाल तिथे मुंबईच्या गल्लीपासून मोठ्या रस्त्यापर्यंत मराठा समाजाचा समुद्र जमला आहे. हा जमाव फक्त लोकांचा नाही, तर विश्वासाचा, हक्काचा आणि स्वाभिमानाचा आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू आहे आणि सगळे मराठा बांधव आपल्या समाजाच्या भविष्यासाठी त्यांना पाठिंबा देत आहेत. आंदोलन म्हटलं की हिंसाचार, गोंधळ, तोडफोड असं डोक्यात येतं. पण मराठा समाजाने आजपर्यंत केलेली प्रत्येक लढाई शिस्तीत, सभ्यतेत आणि संयमात केली आहे, कारण शेवटी रक्त जिजाऊंचं आहे. आज या उपोषणात हजारो लोक आपल्या घरचं सगळं सोडून इथे आले आहेत. जेवण बनवायचं असेल तर स्वतः साहित्य आणून स्वयंपाक करतात. सणासुदीचा काळ आहे, तरीही आपल्या कुटुंबाच्या आनंदापेक्षा समाजाचं भवितव्य महत्वाचं आहे असं मानून हे लोक झगडत आहेत. विचार करा, एवढ्या मोठ्या संख्येने लोक जर रस्त्यावर उतरले तर त्यामागचं दुःख आणि गरज किती मोठी असेल. भारतातील संविधानानं प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक समाजाला आपल्या अधिकारासाठी आवाज उठवायचा हक्क दिला आहे आणि मराठा समाज हाच हक्क वापरत आहे. मग तो चुकीचा कुठे आहे? मित्रांनो, ही लढाई फक्त रिझर्वेशनसाठी नाही, तर ही लढाई आहे ओळखीची, संधीची आणि भविष्यातल्या पिढ्यांच्या न्यायाची. आपण कुठल्याही समाजाचे असू, पण जेव्हा एखादा समाज न्यायासाठी लढतो, तेव्हा आपण त्याला फक्त दंगलीतला जमाव म्हणून न पाहता संघर्ष करणारा परिवार म्हणून पाहायला हवं. कारण इतिहास सांगतो, जेव्हा अन्यायाविरुद्ध शिस्तीत आवाज उठतो, तेव्हा परिवर्तन नक्की घडतं. धन्यवाद मित्रांनो, मी आहे तुमचा mr.creatorrrr. पुन्हा भेटू अशाच एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत सबस्क्राईब.